मंडळींनो, कल्पना करा, जर पंतप्रधान, मुख्यमंत्री किंवा कोणतेही मंत्री गंभीर गुन्ह्याच्या आरोपाखाली अटक झाले तर काय होईल? आजवर असं झालं की तो नेता तुरुंगात गेला तरी पदावरच राहिलाय. पण आता सरकार म्हणतंय की ते दिवस संपलेले आहेत. नवा कायदा येतोय. 30 दिवस तुरुंगात राहिला तर 31व्या दिवशी खुर्ची रिकामी होणार. हा बदल इतका मोठा आहे की भारतातल्या लोकशाहीचं चित्रच बदलू शकतं. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी काल संसदेत 3 नवीन विधेयक सादर केले आहेत. चला ती एक एक करून समजून घेऊयात. पहिलं काय आहे? केंद्रशासित प्रदेश सरकार विधेयक 2025. केंद्रशासित प्रदेशामध्ये जर मुख्यमंत्री किंवा मंत्री गंभीर गुन्ह्यात अटक झाला आणि सलग 30 दिवस तुरुंगात राहिला तर 31व्या दिवशी त्याला पदावरून काढून टाकलं जाईल. 130 संविधान दुरुस्ती विधेयक 2025 हे सर्वात महत्त्वाचं आहे, कारण यात पंतप्रधान, केंद्रीय मंत्री, राज्याचे मुख्यमंत्री आणि राज्यमंत्री या सगळ्यांनाच तरतूद लागू होणार आहे. म्हणजे देशातील कोणत्याही स्तरावरील मंत्री आणि मुख्यमंत्री अटकेत असला तरी 31 दिवसानंतर खुर्ची आपोआप रिकामी होईल. जम्मू आणि काश्मीर पुनर्गठन विधेयक 2025 यामध्ये 2019च्या कायद्यात बदल होणार आहे. आता J&Kचे मुख्यमंत्री किंवा मंत्री जर गंभीर गुन्ह्यात अटक झाले तर त्यांनाही हाच नियम लागू होईल. गंभीर गुन्हा म्हणजे असा गुन्हा ज्यात 5 वर्षाचा तुरुंगवास होऊ शकतो.